स्वामी समर्थ महाराज सुरुवातीला मंगळवेढ्यात राहत होते, तेव्हा त्यांनी एका ब्राह्मणाला दिलेला हा अनुभव आहे, जो ऐकून तुम्हाला सुद्धा स्वामींची प्रचिती येईल. त्यापूर्वी माझ्या Swami Bhakticha Prasad या चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. चला तर मग स्वामी महाराजांच्या अशा अनेक लीला आहेत, त्यातील एका अनुभवाला सुरुवात करूया. मंगळवेढ्याला एक ब्राह्मण राहत असे. तो आपल्या छोट्याशा घरात त्याच्या पत्नीसह राहत होता. त्याचे घर एकदम छोटेसे कौलाचे होते. त्याची परिस्थिती पण एवढी पण चांगली नव्हती आणि एवढी पण खराब नव्हती, ठीक ठीक होती. त्याच्याकडे एक गाय होती, ती दूध देत नसे. मात्र त्या ब्राह्मणाने तिचा कधी सांभाळायचा कंटाळा केला नाही. तिला खूप प्रेमाने दोघेही चारा पाणी करायचे. त्या ब्राह्मणाची आणि त्यांची पत्नीची श्री स्वामी समर्थ महाराजांवर खूप श्रद्धा होती. तो नेहमी स्वामींच्या दर्शनासाठी जात असे. एकदा स्वामींच्या मनात आले की आपण या ब्राह्मणाकडे जेवण घ्यायला जावे आणि त्याकडे भोजन करण्यासाठी घेण्यासाठी स्वामी तातडीने निघाले. स्वामी महाराज त्यांच्या घरी पोहोचले तेव्हा दुपारची वेळ झालेली होती. त्याच्या दारावर येताच बाहेरून स्वामी महाराज बोलू लागले, जय शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. त्या ब्राह्मणाला स्वामी आपल्या घरी आल्याचे बघून परमानंद झाला. त्या दोघांनी स्वामींचे पाय धरले, दर्शन घेतले आणि स्वामींना आदरपूर्वक घरात बोलावले. त्यांना सुगंधित फुले वाहिली, सेवा केली. स्वामी त्याला म्हणाले, मला तुझ्या घरी जेवायची इच्छा आहे, तेव्हा तुझ्या घरी असलेल्या गाईचे दूध काढ आणि मला दशम्या खाऊ घाल. तेव्हा तो ब्राह्मण स्वामींना म्हणाला, स्वामी क्षमा करा, पण माझी गाय भाकड आहे, दूध देत नाही, पण गोमाता आहे महाराज, तिला सोडून देता येत नाही. तुम्हाला दूध हवं असल्यास बाजारात जाऊन दूध घेऊन येतो आणि त्याच्या स्वामी तुमच्यासाठी मस्तपैकी दशम्या करतो, तुम्हाला खाऊ घालतो. स्वामी रागात बोलले, अरे मी तुला सांगितलं ना, समजलं नाही का? मला त्याच गाईचं दूध हवं आहे. तो ब्राह्मण म्हणाला, क्षमा असावी महाराज. स्वामी महाराज म्हणाले, चल बरं दाखव तुझी गाय, भाकड गाय, मीच बघतो काय झालंय ते. तुझी गाय दूध का बरं देत नाही ते? ब्राह्मणाने स्वामींना त्याची गाय दाखवली. तेव्हा महाराजांनी त्या गायीजवळ गेले.
आणि प्रेमाने तिला गोंजारू लागले. तिच्या पाठीवरून हात फिरवला. त्या गायीला म्हणाले, हे गोमाता, तू दूध का देत नाही? दूध न देता या लेकराला कशाला उपाशी ठेवतेस? तुझा मालक दरिद्री आहे, त्याला का असा त्रास देतेस? चल आता हट्ट सोड बरं. आतापासून नियमितपणे तू खूप दूध देणार आहेस. लाग बघू कामाला. स्वामी त्या ब्राह्मणाला म्हणाले, जा आता दूध काढ बघू. त्यावेळी आश्चर्यच घडलं. जी गाय कधीही दूध देत नव्हती त्या गायीने एवढ्या दिवसातून खूप सगळं दूध दिलेलं होतं. हा चमत्कार बघून तो ब्राह्मण आणि त्याच्या परिवार आणि त्याच्या आसपासचे लोक हा चमत्कार बघून थक्क झाले. इतक्या वर्षापासून दूध न देणारी भाकड गाय फक्त स्वामींच्या छोट्याशा विनतीवरून दूध देऊ लागली होती आणि स्वामींनी त्या ब्राह्मणाचा उद्धार केलेला होता. मंगळवेढ्यात राहून अनेक भक्तांवर स्वामी महाराजांनी अशी कृपा केलेली आहे. स्वामी महाराज म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर आजचा हा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा.